वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज संस्थापित अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रमद्वारा संचालित श्री गुरुदेव आयुर्वेद रुग्णालय गुरुकुंज आश्रमद्वारा ग्रामजयंती व स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त हृदयरोग, लिव्हर व पोटाच्या विकाराचे निदान आणि चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले. निदान व चिकित्सा करण्याकरिता अमरावती येथील तज्ज्ञ doctor Bhushan Sonawane, D M cardiology व डॉक्टर सोनाली निस्ताने यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडले. या प्रसंगी श्री गुरुदेव आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर पाडेकर, प्राचार्य डॉक्टर माणिक पाटील, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोज सांगळे, प्रमुख डॉक्टर सुनील बोरकर, डॉक्टर डोईफोडे, अमोल पाटील, दीपक भिसे, रुपाली ठोसर, मेघा क्षीरसागर यांच्यासह अमोल चिताडे, मुकेश जयसिंगपुरे, चेतन डिवरे, राहुल दलवानी, अक्षय रासे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर नंदकिशोर काळे यांनी केले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला.
भगवान धन्वंतरी. आझादी का अमृत महोत्सव व वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुकुंजामध्ये आयोजित होणाऱ्या ग्रामजयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण हे हृदयरोग चिकित्सा शिबिर व पोटाचे विकार चिकित्सा शिबिर आणि औषधोपचार शिबिराचं आयोजन डॉक्टर भूषण सोनवणे सर व डॉक्टर मोनाली सोनवणे निस्ताने मॅडम यांच्या सहकार्याने अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ अंतर्गत श्री गुरुदेव आयुर्वेद रुग्णालयामध्ये घेत आहोत. वंदनीय महाराजांनी आमच्या सरांनी एक जो सांगितलं सूत्र, त्या सूत्राचा आधार घेऊन एकोणीसशे एकोणसाठ साली या महाविद्यालयाची स्थापना झालेली आहे आणि विविध व्याधी आयुर्वेदाने असतील नाहीतर ॲलोपॅथी चिकित्सेने या ठिकाणी उपचार केले जातात आणि त्या उपचाराचा फायदा गेल्या पासष्ट वर्षापासून या आजूबाजूच्या वातावरणातील समाजाला आमच्याकडून देण्याचा आम्ही पुरेपूर फायदा करत करत असतो. आणि जवळपास आमच्याकडे दोनशे ते अडीचशेची डेली ओ पी डी आहे. त्याच्यावरून आपल्याही लक्षात येईल की बुवा आम्ही काही ना काही देत असेल त्याचवेळी पेशंट आमच्याकडे परत परत येतो. आणि म्हणून या ठिकाणी केंद्र सरकारने आयोजित केलेला जो आझादी का अमृत महोत्सव आणि ग्रामजयंतीचं औचित्य साधून आपण या समाज या परिवार परिसरातील रुग्णाची सेवा आपल्या हातून व्हावी अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि रुग्ण त्याचा फायदा घेतील असं आपण त्यांना सांगूया आणि आपल्याला शुभेच्छा देतो.
रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.